अत्यंत दुःखदायक आहे आणि या वयात त्यांनी आमची साथ सोडेल असं आम्हाला जराही वाटलं नव्हतं. अर्थात अनेक वेळा जी प्रकृती वर खाली ही नेहमीच होत राहिलेली आहे, पण सत्यम आज आमच्यामध्ये नाही आहे हे म्हणजे विश्वासच बसत नाही. एक सामाजिक चळवळीतून काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून घेऊन त्यांच्याकडे बघण्याचं काम करणं आणि कुठचाही वारसा नाही. आणि तेही तुम्ही बघितलं असेल की इतर राज्यातून आलेले मुंबईमध्ये त्यांचे असलेले वडोपदी स्थायी होऊन एक राजकीय एक वर्चस्व, एक सामाजिक वर्चस्व निर्माण करणारा हा कुटुंब म्हणून त्यांच्याकडे पाहता येईल की ज्या कुटुंबाचा फार मोठी लोकसंख्या या परिसरामध्ये, या भागामध्ये नसताना पण सत्यम हा सर्वांसाठी प्रिय होता, सर्व जाती धर्मांसाठी प्रिय होता. ज्यावेळी मी आणि आम्ही एकत्र काम सुरुवात केली, मला आठवते की 95 साली माझी त्याची पहिली भेट झाली, तेव्हापासून तर ते आजपर्यंत जोपर्यंत ते होते तोपर्यंत एक वेगळंच नाता त्यांच्याकडे बघण्याचा माझा आणि त्यांचा आपला नेहमी राहिलेला आहे आणि कामाच्या माध्यमातून पण देखील राहिलेला आहे. आणि हा असा एक कार्यकर्ता सर्व राजकीय पक्षाला मिळावा अशीतली पण अपेक्षा अनेकांची होती. अनेक कटू, अनेक चांगले, अनेक वाईट असे काही अनुभव आले. असलं असलं तरी देखील सत्यम आणि मी आणि मी आणि सत्यम हे जे समीकरण होतं ह्या Worli मध्ये एक आगळं वेगळं समीकरण होतं. आणि आज अत्यंत दुःख होतं आहे की आज त्याच्या शोकसभेसाठी आम्ही इकडे सर्वजण आलेले आहोत. पण असं असलं तरी देखील त्यांचं सामाजिक काम, त्यांच्या सोज आहेत, अनिता असतील आणि त्यांच्या कुटुंबाच्या मागे उभं राहून पुढे कसं नेता येईल हा सर्वांचा एक दृष्टिकोन पुढच्या काळामध्ये राहणार आहे.